Welcome back to my channel. आज आम्ही करत आहे सुशीला. त्यासाठी आम्ही घेतलेले आहेत कांदे, टोमॅटो आणि कढीपत्ता. आणि त्याच्यानंतर आम्ही आता कढी कढई जी आहे गरम करायला ठेवलेली आहे आणि प्लस इथे आम्ही मुरमुरे जे आहे भिजून घेतोय. आता ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनटं भिजवणार आणि ते व्यवस्थित पाणी काढून याच्यामध्ये ठेवणार. तर अशा प्रकारे जे आहे आम्ही मुरमुरे पाण्यातून भिजवून याच्यात काढलेले आहेत. आता आम्ही ॲड करतोय याच्यामध्ये मीठ ॲड करतोय. खूप इझी रेसिपी आहे. दहा ते बारा मिनटात पूर्ण तुमचा जो आहे ही रेसिपी रेडी होते आणि हा सकाळचा नाश्त्याला किंवा संध्याकाळी ऑलमोस्ट चार ते पाचच्या टाईमला तुम्हाला जर नाश्ता वगैरे करायचा असेल किंवा सकाळी करायचा असेल तर ही खूप इझी आणि जबरदस्त आणि छान रेसिपी आहे एकदम. ऑलमोस्ट तीन डावगे जे आहे तेल टाकतोय आम्ही याच्या कढईमध्ये. कढई छान प्रमाणे गरम झालेली आहे आणि आता याच्यानंतर थोडंसं गरम करणार तेल आणि त्याच्यानंतर जिरे मोहरी टाकणार आम्ही याच्यामध्ये. झालेलं आहे. आता आम्ही ॲड करतोय जिरे मोहरी याच्यामध्ये. हे तडतड करू द्यायचं एकदम, जसा आवाज येईल त्याला थांबवू आपण आधी आणि त्याच्यानंतर आवाज थांबल्यानंतर आम्ही कांदे आणि टोमॅटो ॲड करणार याच्यामध्ये. सगळ्यात आधी काय करतोय आम्ही, टोमॅटो जे ना विरघळत नाही त्याच्यामुळे आम्ही टोमॅटो टाकतोय याच्यामध्ये आधी आणि त्याच्यानंतर कांदे. नंतर आम्ही ॲड करतोय कढीपत्ता, लसूण आम्ही बारीक कापून घेतलेले आहेत. व्यवस्थित त्याला फ्राय करा. फ्राय केल्यानंतर एक ते दोन मिनटात जे टोमॅटो आहे ते टोमॅटो विरघळून जातील याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही ॲड करणार आहे कांदे. टोमॅटो जे आहेत ऑलमोस्ट विरघळले चांगले. आता आम्ही ॲड करतोय कांदे, बारीक कापलेले कांदे आहेत. त्याला छान फ्राय करा. जास्त लालसर कांदे नको, थोडेसे कच्चे राहिले तरी चालतील, पण जास्त लालसर कांदे नको, चव जास्त लागणार नाही त्याच्यामुळे. त्याच्याने जास्त छान टेस्ट येते. आणि त्याला नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला पूर्ण. आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट आता हे जे आहे हे झालेलं आहे. आता हे आम्ही तात्पुरतं दोन ते एक मिनटात आम्ही याला मिक्स करू आणि त्याच्यानंतर मुरमुरे जे आहे ते आम्ही ॲड करू याच्यामध्ये. आता ॲड करतोय आम्ही मुरमुरे कढईमध्ये.
मीठ ऑलरेडी अगोदरच टाकलेलं आहे, पण आता आता ॲड करतोय आपण हळद. सगळ्यात मेन म्हणजे याच्यात ॲड करतोय आम्ही फुटाण्याची पावडर. अजून त्याच्याने खूप छान चव लागते. ऑलमोस्ट तीन ते चार चम्मच फुटाण्याची पावडर ॲड करतोय आम्ही. ॲड करतोय आम्ही कोथिंबीर पावडर. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकू शकता, कोथिंबीर पावडर असेल तर कोथिंबीरची पावडरही याच्यात ॲड करू शकता. तर याला छान फ्राय करणार. ऑलमोस्ट पाच ते सात मिनिटात आपली ही जी डिश आहे ही रेडी होणार आहे आणि सकाळचा नाश्ता हा पूर्णपणे छान आम्ही खाणार आता. तर अशा प्रकारे जे आहे आपलं सुशीला जे आहे तो रेडी झालेला आहे छान एकदम. त्यासोबत आपण मस्त दही घेतलेली आहे आणि सुशीला खूप इझी रेसिपी आहे, तुम्हीही करू शकता. ऑलमोस्ट पाच ते दहा मिनटं दहा मिनटाच्या आतमध्ये पूर्ण रेसिपी जी आहे, पूर्ण डिश आहे रेडी होत जाते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.